तर आम्ही गेल्या वर्षी सुद्धा याच ठिकाणी जेवायला बसली. आलो आलो बटाटा भाजी.
सलाड आहे आमचा इथं.
हा. अरे वा, नाही मी भरीत भरीत खाले ना भरीत. हा, आलो येतो येतो. मला तू खातोस तुला माहिती नाही. कशीच्या पहिल्यांदा आलीस ना तू? गेल्या वर्षी नव्हतीस ना? ऐकलं आहे काहीतरी.
सुधरा ना सो.
हो.
काय काय खातात?
हा.
बुद्धी खातात.
बुर्जी खाता. हा तुझी भाषा ऐकली.
ड्रायव्हिंगला ठेवला हा दिनेश गायकर, पट्टीचा ड्रायव्हर.
अरे वा, एक नंबर झालाय बघ. वांगा भरीत.
वांगा भरीत आणि बटाट्याची भाजी, भेंड्याची भाजी.
हा
मास्टर नंदू डीजे.
बाकीच्यांचे पण टेस्ट घेऊन बघ ना, नाही बायकोने बनवलेलं काय.
दाणे दाणे पण काय खाने वाले का नाम तसं आमच्याकडे हे.
हा.
प्रवास वाटला एकविरा.
अ, तर अ, मंडळी आम्ही अ, आत्ता खोपोली रोडला आहोत आणि दुपारचे दोन वाजलेत. तर अ, हे पाठीमागे दिसतंय चायनीज. अ, तर आम्ही अ, खोपोली रोडलाच अ, आहोत इकडे. आता आम्ही इथे जेवण वगैरे करणार आहोत, म्हणजे सर्वांनी जेवण वगैरे आणलेलं आहे सोबत. अ, आता सर्वजण एकत्र मिळून अ, सर्व जेवण वगैरे करतील आणि त्यानंतर आम्ही पुढल्या प्रवासाला निघू इथून. अ, तर मंडळी इकडे बघू शकता, आता इकडे जेवण चालू आहे आमचं. तर इकडे हे काय काय आणलंस? भाकरी, बटाटा भाजी आणि हे तुम्ही काय आणलं? वांग्याची भाजी. चला आम्ही येतो खायला. हा इकडे हा चला तिकडे तिकडेच बस, तिकडेच बसा चला. हा तिकडे एका ठिकाणीच बसायचं आहे. तर इकडे अर्धी मंडळी बसलीत आपली. जेवा जेवा जेवा. काय काय आणलंय? भाकरी. हा खा खा भाकरी खा, मी पण खातो नंतर. खातो खातो. अ, तर मंडळी, तर आम्ही गेल्या वर्षी सुद्धा याच ठिकाणी जेवायला बसलो होतो. तर आपली सर्व मंडळी त्या झाडाखाली तिकडे सावलीमध्ये बसलीत. इकडे पप्पा, भाऊ, हा भाऊ हे दहीच आणलंय फक्त. काय काय आणलंय? दही. सगळ्यांचं जेवण आम्ही काय काय बघणार आहोत. हा, पप्पा पप्पा हे बटाटे, सगळे बटाट्याची भाजी आणले, भाकरी, बटाट्याची भाजी.
तू जेवायला बसतो.
ना मी बसतोय नाही, बसतोय जेवायला. हा तू डबा हे कर. इकडे पण बटाटा भाजी,
ना माझ्याकडे वांगा भेंडा आहे, भेंड्याची भाजी.
वांगा. अ, तर मंडळी इकडे बघू शकताय सगळीकडे भाज्याच भाज्या आहेत. तुम्ही काय आणलं तो? काय आणलं?
चवळीची भाजी आणि हे
अंडा अंडा बिंडा आणलं ते गेल्या वर्षी आणलं तसं.
जायचंय ना होटीवरला.
हो का? ठीक आहे ठीक आहे, येतोय जेवायला नंतर. काय का हा शेवग्याचा शेंगा सुकट, इकडे भाकरी सुकट. अरे वा, आम्हाला पण ठेवा, मी पण येतोय जेवायला. पिंटू बटाटा भाजी. आलो आलो बटाटा भाजी. दुसरं काय? येतोय भाकरी खायला.
बघेश भाऊ, काय आणलं तुम्ही जेवायला? आम्ही सगळ्यांना जेवण बघणार आहात काय काय.
बटाटा बटाटा वडा,
हो काय?
चटणी आंब्याची.
हम्म. आपल्या इकडे आहेत व्ही आय पी लोक. भाईजान, काय काय आणलं तुम्ही?
आम्ही सुकट आणलंय,
हे आहे
हा, अरे वा.
बुर्जी आणि भाजी आणि सलाड आहे आमचं इथं.
आणि भाजी.
सलाड, काकडी गाजर.
हा हा पण आलाय वाटतं काय
हो, आणि ते आमचे अण्णा, अण्णा इकडे या.
आणि खास म्हणजे टेस्टी ह्याच्यामध्ये सुकट आणि
अण्णा?
अण्णा ते ब्रिजामध्ये गुदमरले थोडेसे,
भाकरी.
हो काय?
त्यामुळे त्यांना आता पिकअप मध्ये घेणार आहोत आम्ही. त्यांना नॅचरल हवा पाहिजे, नॅचरल हवेची गरज आहे, बरोबर ना?
तर
त्यामुळे इथून तो पुढचा प्रवास आमच्या बरोबर करणार आहे.
करणार आहोत
ओके,
अरे वा.
आमच्या पिकअप मध्ये.
हम्म अण्णाला जपून न्या.
हा, आमच्या पिकअप मध्ये. ओके, अण्णा
शंभर टक्के.
शंभर टक्के.
आम्हाला सांभाळतील. हा,
त्यांना पिकअपच नाही, त्यांच्यामुळे पिकअप नाही अजून.
हम्म.
हे घे बंटीदा, घे हे घे बुर्जी आहे बघ.
का? आलो आलो घेतोय. आलो आलो. सगळ्यांनी काय काय आणलं बघू दे. काय आणलंय?
मटारची भुर्जी.
अरे वा, आलो खायला. हा गाय हो पाठीमागे तुमच्या इथे. आणि तुमचा हा कुठं आहे नवरोबा? येता आज आलेच नाही. Okay okay. तर इकडे विनय, काय भाजी वडापाव काय मग काय आणलंस? मिसळपाव.
भाजी पाव, मुगाची भाजी, भाकरी.
अरे वा वा. हो आलो आलो, येतोय खायला. पहिलं काय काय डब्यात कोणाचं आहे ते बघतोय. भाकरी आणि नंतर भाकरी खायला आहे.
या जेवायला या.
अरे वा, नाही मी भरीत भरीत खाले ना भरीत.
या या या, हाय भरपूर आहे.
वा मस्त आहे भरीत. दोन्हीकडं. आलो आलोच. इकडे तुम्ही काय काय आणलं तिकडे? वाटाणे.
मेथीची भाजी, बिरडा.
हा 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 आलो, येतोय येतोय
बिरडा दाखवा आपला.
इकडं.
एक आहे का भाजी देऊ काय?
हा. फक्त काय काय चिकन बिकन असेल तर पटकन बसायचं. हा इकडं. हा संतोष, काय स्पेशल काय मेनू आहे?
स्पेशल मेनू कसले मेथीची भाजी,
मला तू खातोस तुला माहिती नाही.
मेथीची आहे का मुळ्याची माहिती?
ठीक आहे, भाकरी खायला येतोय. काय सुकट बिकट असेल? हा सुकट आहे.
मुगाची भाजी, भाकरी.
वा, मुगाची भाजी सगळीकडे. प्रतीक्षा, प्रतीक्षा पहिल्यांदा आलीस ना तू? गेल्या वर्षी नव्हतीस ना? हा मॅडम, काय आणलं? सुकट भाकरी.
चल भाकरी खा जा.
नाही मी येतोय खायला, सगळ्यांचं थोडं थोडं खाणार. प्रियंका बघू.
पाहिजे काय?
हा आपले ड्रायव्हर लोक सगळं. तर हे आमचे सर्व ड्रायव्हर लोक आहेत. नंदूभाई, काय मेनू? मेनू सांग मला मेनू. आलो आलो.
वांगा भरीत.
वांग भरीत आहे सगळीकडे, वांग भरीतच आहे आज. तिकडं पण बऱ्याच वांग भरीतच आहे.
हे असलं.
अरे वा, ना हे वेगळं आहे काहीतरी.
बाकी मामी आमचं सुगरण असो.
हो, तुम्ही काय आणलं तिकडे? मूग. मूग जास्त आहेत सध्या, आज मूगच आहे जाम. ऐ शेव शेव शेव, त्याला कमी भरवा, कमी भरवा. हा, कमी का काढा त्याला. पाणी द्या, पाणी द्या, पाणी पाणी द्या, पाणी पाणी द्या, पाणी द्याला. हां हां, काढा काढा. समीर, आलो आलो चपाती खायला. ऐ काय भेंडीची भाजी इकडे बघ, भेंडीची भाजी.
ए बघ वरती.
सनीत, शुभांगे, मला काय आणलंस ना?
तुला हा कोणता
हो, काय काय आलो बघू रे डब्यावर काय काय कोणाच्या. कारण काय ग, काय खातेस तू? बुर्जी. <laughs> बुर्जी खाते.
तसं ना रे, हे काय काय खातात?
हा बुर्जी खाता.
बुद्धी खातात.
हा, तुझी भाषा क्लिअर आहे रे. तू काय आता <laughs> काय खातास? तर मंडळी सर्व जेवणाचा आस्वाद घेतात मस्तपैकी. इकडे संतोष आहे. आता आम्ही सुद्धा जेवण करतो.
करून घ्या.
हा, करून घेतो, नंतर पुन्हा भेटू आपण.
तू खातोस ना नाही?
हा, नाही खाते मी पण.
फार आहे का?
दिन्या, मागापासून मागासपासून दिसलाच नाही हो.
हा, भाकरी खातो भाकरी.
<laughs> प्रथमेश,
हा, भाकरी खा.
खायलाच पाहिजे.
हे बघ भाकरी बघ.
आणि सोबत हा भस्मा आणि जेवण हे सेपरेट स्वतःची इनोवा करून आलेत, कारण गरमीचा त्यांना त्रास होतोय.
एसी एसी केले, एसी दोघाय.
एसी एसी गाडी नॉनस्टॉप एसी मध्ये, आणि त्याचा ड्रायव्हिंगला ठेवला हा दिनेश गायकर, पट्टीचा ड्रायव्हर.
अरे वा, <laughs> मजा रे तुमची.
मस्त, फुल मजा, एन्जॉय एकदम.
संध्या संध्याकाळी फुल एन्जॉय मग तुमचा.
हो हो.
आम्ही एन्जॉय करत आलो.
हाय, होय, नमस्कार. <laughs> आता झाल्यात. तर आपले हे सुद्धा मंडळी आली आहेत. काय रे, ए इकडे पण हात दाखवा जरा.
बघा इकडं, बघा इकडं.
वा, लवकर आलेत रे, लवकर झालं आलेत एकदम. अजून कोण आहे इकडे? डबे बे गाडा पटकन, चला त्यांच्यात बसा चला.
तुम्हाला मग दे.
मला उपास आहे हो.
तर मित्रांनो आम्ही सुद्धा आणला
मला भाकरी आवडते फुल.
भेंड्याची भाजी का रे,
भेंड्याची भाजी, बटाटा भाजी, भाकरी, चपाती आणि इकडे सुकट.
आणि सोबत बुर्जी.
काढू त्याला व्हिडिओ काढू.
हम्म.
आवाज माझा जाईल का ना?
आमरीचा धंदा ह्यानेच करत होता.
आमचे कलातरंगचे यूट्यूब मास्टर Mahendra Gawand आपल्या एकवीरा सहलीसाठी खास सर्वांची भोजनाची पंगत बसलेले आहे. आणि सहलीचे मुख्य आयोजक प्रमोद भोपी सर हे सुद्धा भाकरी आणि काय सर गवारीची भाजी अतिशय मनसोक्त खात आहेत. आणि हा एकत्र बसून जेवण्याचा आनंद हा काही वेगळाच असतो आणि खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतोय असं वातावरण बघून. आणि आमची पल्लवी काकू आणि सुहास तात्या
हा त्यांना घे.
खरोखर एवढं वय झालं तरी जोडा मात्र सोडत नाही.
म्हातारे म्हातारे झाले तरी जोड्यानेच बसतात.
आणि आमचा शेतकरी कामगार पक्षाचा काहीच नाही वाटत त्याच्यात, नाही शेवट झाला.
डाक्या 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 रे. शेवट झाला. आई घेऊन झाली.
अरे सर कुठे गेले काय? हा हे हा आला का?
मयूर हा आपला महेंद्र टेम्पो आहे का? महेंद्र महेंद्र
आणि आमचा जितू दादा गाल फुगवतोय. आमची काकू गरमीच्या वातावरणात दही खाताना,
एकदा काढ शूटिंग, एकदा काढ.
मला ह्या ह्यांना दही द्या.
काय हे नंतर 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 नाही थांब नंतर तो
टेम्पो समीरचा टेम्पो
भरीत एक नंबर झालाय बघ. वांगा भरीत.
वांगा भरीत आणि बटाट्याची भाजी, भेंड्याची भाजी.
संतोष ताते यांनी वांग्याचं भरीत एकदम सुंदर असं बनवलं. लॉलीपॉप दाखव, लॉलीपॉप
लॉलीपॉप, वांग्याचं लॉलीपॉप,
आणि आपलं गावठी चुलीवरचं वांग्याचं भरीत दिनेश गायकर अतिशय मनमुराद आनंद घेताना या वांग्याच्या भरीताचा.
वांग्याचं लॉलीपॉप मला मुराद खातात.
आणि तसेच जयंतभाई यांचे खंबे कार्यकर्ते सतीश वारगे, आमचे डीजे मास्टर नंदू डीजे इथे आलेत.
काळजी बेटा रे.
अतिशय सुंदर अशी हेअरस्टाईल तसेच दाढी.
खरोखर सुंदर अशी हेअरस्टाईल. जसं नको चष्मा नको काढू.
पॅन्टी कशी दाखव, पॅन्टी कशी दाखव.
हा मात्र हाफ पॅन्ट, मात्र हाफ पॅन्ट घातलेली आहे. मला तर वाटतं त्यांच्या आजोबांचं तसं चालवतात ते खाकी पॅन्ट.
खाकी पॅन्ट,
घे.
हा तुमचा अजिंक्य. कंटाळली वाट बघून शेवटी जेवली हो.
काय आणलं जेवायला? मग एकदम आज एकदम मस्त आहे की. हा बायको जोडीलाच. सदा
Thank you.
हा हे बघ तात्या, तात्या लालीपाप आम्ही सगळ्याच खाल्लं. हा हे घे हे घे. हा तुला शुभेच्छा वगैरे दिल्या आम्ही. हात करा वहिनी. तात्या, अरे आप्पा लॉलीपॉप खातस ना? लॉलीपॉप पहिला घे बाबा. राहिलेलास तूच राहिलेलास कुठं? तर आज जेवणाचं जेवणाबद्दल काय काय बोलतस?
जेवणाबद्दल आज एक नंबर घरगुती आपलं जेवण मस्तपैकी एकदम.
हा मग बा बाकीच्यांचे पण टेस्ट घेऊन बघ ना, नाही बायकोने बनवलेलं काय.
आणि सगळ्यांनी घेतली, टेस्ट लागले मला.
हा
ते फ्रेंच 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 फ्राय फ्रेंच
काय काय तुमच्याकडे जेवायला काय नक्की?
जेवायला हे बघ, मस्त सुंदर अशी अं,
तू मग तुम्हाला सगळं राहिलेलं दिलंय सर्व.
हा
<laughs> शेवट आलात ना.
बरं,
हे बघा, हे वांग, हे
हा
मी माझा हा ओके ओके
सुंदर असं वांग. हा आमच्या वारके वहिनीचा सुंदर असा चवळीची भाजी, उत्तम, एक नंबर.
बोलवा.
आणि ही सुंदर अशी लुसलुशीत भाकरी,
<laughs> शेवट तेवढा तुकडा आहे तुम्हाला, नशिबात तेवढाच आहे.
असं म्हणतात की दाणे दाणे म्हणजे काय खानेवाले का नाम, तसं आमच्याकडे हे उरलेलं आहे पण
हा निकव जे जे सर्व निकवणीचं राहिलेलं आहे ना, हे सगळं हे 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 सगळं निकवणीचं यांना भेटलंय, पण आनंदात.
हो हो ते आम्हाला सगळे सुकट हे सुकट आहे इथे या ठिकाणी. परंतु हे वारगे वहिनी बोलतात ते माझे मिसेस मेघा वारगे यांच्या हातचं आहे ते, आणि
हा.
उत्तम आहे पण अतिशय
उत्तम चवळी झालेली आहे अक्षरशः. त्यामुळे ते बरं आम्हाला रेकवणी असं चालेल पण खायला मजा येते.
अरे वा,
त्यामुळे हा निश्चितच आनंदाचा प्रवास आहे, हे आनंद वेगळा आहे त्या ठिकाणी.
पोटे पोटभर जेवा. इकडे बघा काय मग आतापर्यंत प्रवासात कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर प्रवास वाटला. एकवीरा आईची कृपेने इथपर्यंत तरी पोचलो. आता वरती ते पोचूच कसं पण करून दर्शन घ्यायला पोचणार.
म्हणजे दर्शन घ्यायला पोहोचणार आहात तिकडं? जेवण वगैरे चांगलं झालं मस्तपैकी?
जेवण वगैरे मस्त झालंय, आरामशीर प्रवास झालेला आहे. सर्व मंडळी असल्या कारणाने मजा पण वाटत आहे आणि आनंद होतोय.
अरे वा भाऊ कसं वाटलं? कसं वाटलं? छान. <laughs> भाऊ कंटाळले की काय?
पाटी दे.
अ, तर मंडळी, माझ्या पाठीमागे बघता एक भलं मोठं असं झाड आहे आणि त्याचीच अ, चारी बाजूला अशी सावली पसरलेली आहे आणि ह्या साव सावलीमध्ये सर्वजण अ, जेवायला बसले होते. चांगला भोजनाचा आस्वाद घेतला सर्वांनी आणि आता सर्वांचं जेवण करून सुद्धा झालेलं आहे. अर्धी काही एक उशीर आली, ती आता जेवत आहेत आणि अ, खूप अ, छान आतापर्यंतचा हा प्रवास झाला आमचा. आम्ही आता खोपोली रोडला आहोत तिथे आणि आता पुढला टप्पा आपला असणार आहे डायरेक्ट एकवीरा. तिथे गेल्यानंतर आपलं जेवण वगैरे संध्याकाळचं होईल, नाचगाणं वगैरे रात्री होणारच आहे सर्व. तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. तर अ, हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करतोय. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, तो पण तो सुद्धा लवकरच अ, तुम्हाला बघायला मिळेल. तर हा व्हिडिओसुद्धा तुम्ही एन्जॉय करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तोपर्यंत जय एकवीरा.